आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी अंबड पोलीस ठाण्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर जास्त परतावा मिळेल असे सांगून पैशाचा अपहार करणाऱ्याविरुद्ध तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रकाश मारुती पवार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल होता. या अनुषंगाने तपास करीत असताना गोपनीय माहितीवरून तेजस मधुकर कोळी, वय तीस, राहणार अंबड, नाशिक यास वागळे इस्टेट परिसर, ठाणे येथून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, परवीन वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल देवरे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, रोहिदास लिलके, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, अमोल कोष्टी यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.